आपलं सुरत फिश मर्चंट याचा ओनर आहे मी.
आज gatari amvasya आहे, अक्षरशः खवळ्यांनी झुंबड उडवली होती. काय सांगाल तुम्ही आज?
तर आज खवय्यांसाठी आपण खास या आखाड महिन्याच्या महिन्यात तर आपण प्रत्येक कस्टमर मागं गुलाबाचं एक झाड फ्री देतो 1 किलोला.
आज gatari amvasya म्हणून आज तुमच्याकडे अक्षरशः ग्राहकांची झुंबड उडवली होती. काय सांगाल आणि किती किलो मटण आज विक्री झाले?
आज gatari amvasya चांगली जोरात झाली. 450-500 किलो चिकन विक्री झालंय आज. एकदम जोरात आखाड झालाय.
जुन्नर तालुक्यात आज अक्षरशः पावसाची सकाळपासून रिमझिम चालू होती. मात्र गटारी अमावस्येचा जो फेवर आहे तो फेवर काय कुठे कमी पडत नव्हता. बहुतांशी दुकानावर मोठ्या प्रमाणात मटण खरेदी करण्यासाठी कस्टमरच्या लाईन लागल्या होत्या. मासे घेण्यासाठी सुद्धा कस्टमरच्या लाईन लागल्या होत्या. बऱ्याच ठिकाणी तळीरामांनी सुद्धा आपली यथेच्छ गरज भागवून आपण मटणावर ताव मारल्याचे दिसून येत आहे. या गटारी अमावस्येमुळे बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी गंभीर अपघात सुद्धा होण्याची शक्यता आहे. मात्र या गटारी अमावस्येचा फेवर कमी होत नाही. अक्षरशः या गटारी अमावस्येच्या निमित्त जुन्नर तालुक्यामध्ये एक तळीरामांमध्ये आणि खवायांमध्ये एक आनंदाचे वातावरण पसरलं आहे. जयवंत शिरतर, न्यूज स्टेट महाराष्ट्र, जुन्नर.